महाराष्ट्र टीव्ही न्यूज आवाज सर्वसामान्यांचा कळवण येथे मोबाईल न दिल्याच्या कारणावरून अल्पवयीन मुलाने संपवली आपली जीवन यात्रा अबुणा येथील दुर्दैवी घटना कळवण तालुक्यातील पश्चिम भागात वसलेल्या आमदार गावात एक अत्यंत धक्कादायक आणि दुःखद घटना घडली आहे जितेंद्र मोतीलाल भोई या अल्पवयीन युवकाने मोबाईल न मिळाल्याच्या कारणावरून राहत्या घरी आत्महत्या केल्याची प्राथमिक माहिती मिळते आहे या घटनेने संपूर्ण गावात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे याबाबत समजलेली हकीकत अशी की जितेंद्र हा आमदर गावातील रहिवासी होता आणि सध्या कॉलेजमध्ये शिक्षण घेत होता दिनांक सतरा एप्रिल रोजी त्याने राहत्या घरी लोखंडी गळफास लावून आपले जीवन संपवले ही घटना घडताच कुटुंबियांनी ताजरीने अभोना पोलीस स्टेशनला कळवले घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने त्वरित घटनास्थळी धाव घेतली जितेंद्र याचा मृतदेह अबुना ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आला जिथे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी ज्याला मृत घोषित केलं सध्या या आत्महत्येचं नेमकं का कारण स्पष्ट झालेलं नसून पोलीस अधिक तपास करीत आहेत मात्र गावात रोजगार चर्चा आहे की जितेंद्रला मोबाईल न दिल्याने त्याने ही टोकाची भूमिका घेतली आहे या कारणानेच त्याच्या मनात नैराश्य निर्माण झाले असावे असा कयास काही ग्रामस्थ व्यक्त करत आहेत या दुःखद घटनेमुळे आमदार गावात शोककळा पसरली असून युवकांचा नव्याने नव्या चर्चा सुरू झाली आहे अल्पवयीन वयातील मुलामुलींच्या गरजा तणाव आणि अपेक्षा यांकडे अल्पवयीन वयातील मुला मुलींच्या गरजा तणाव आणि अपेक्षा यांकडे पालकांनी आणि शैक्षणिक संस्थांनी संवेदनशीलतेने लक्ष देण्याची गरज पुन्हा अधोरेखित झाली आहे या प्रकरणी अबुना पोलीस स्टेशनमध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली पुढील तपास पोलीस हवालदार पी पी सोनवणे हे करीत आहेत वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज आवाज सर्वसामान्यांचा अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा